मनोज जरांगे पाटलांच्या जीवनावर आता संघर्ष योद्धा नावाचा चित्रपट निघणार आहे. चित्रपटामध्ये स्वतः मनोज जरांगे भूमिका साकारणार आहेत. पहा याविषयीचा हा Special Report.
मनोज जरांगेंच्या जीवनावर निघणार चित्रपट. मनोज जरांगे चित्रपटात साकारणार भूमिका. जरांगेंच्या संघर्षाची कहाणी रुपेरी पडद्यावर. गेले 2 आठवडे मनोज जरांगे पाटील यांना आपण सतत टीव्ही स्क्रीनवर पाहतोय, मात्र आता त्यांना मोठ्या पडद्यावरही पाहता येणार आहे. मराठा आरक्षणासाठी गेली 2 वर्ष सातत्यानं आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगेंच्या संघर्षाची कहाणी संघर्ष योद्धा या चित्रपटातून आपल्या समोर येणार आहे. आंदोलनस्थळीच नारळ फोडून या चित्रपटाचा शुभारंभ करण्यात आलाय. या चित्रपटात मनोज जरांगे पाटलांचं जीवन आणि मराठा आरक्षणासाठी त्यांनी केलेला संघर्ष, त्यानंतर आता सुरू असलेलं आंदोलन आणि मराठा समाजाला भविष्यात मिळणारा न्याय असं कथानक असणार आहे. विशेष म्हणजे त्यात मनोज जरांगे पाटील सुद्धा काही मिनिटं स्वतः भूमिका साकारणार आहेत. हा चित्रपट पुढच्या 6 महिन्यात मोठ्या स्क्रीनवर झळकेल. रोहन पाटील यात मध्यवर्ती भूमिका साकारणार आहेत.
की एक एवढा एक मराठा जर सरकार हलू शकतो, जर लाख मराठा बसला तर काय करू शकतो, हे सगळं वास्तव आम्ही घेऊन मनोज जरांगे पाटलांवरती एक सिनेमा करतोय आणि त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटलांची भूमिका मी करतोय. त्याचं सिनेमाचं नावही आम्ही फायनल केले आणि आज जरांगे पाटलांच्या उपस्थितीत त्या सिनेमाचा नारळ फोडतोय. त्या सिनेमाचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
हे यश 11 दिवसाचं नाही, कारण त्यांचा संघर्ष खूप दिवसाचा आहे, हे मला समाजापर्यंत दाखवायचं आहे. कारण आज जनतेला दिसतंय की समजा 11 दिवस उपोषण केलं, लगेच त्यांना यश भेटलं, पण ह्या संघर्ष किती मोठा आहे, ह्या संघर्षापाठीमागे त्यांना किती त्रास सहन करावा लागला आहे. कारण त्यांच्याकडे जर पाहिलं तर एक साधं व्यक्तिमत्व आहे.
जरांगे पाटील यांच्या आजवरच्या संघर्षावर एक नजर टाकूयात. जरांगे पाटलांनी 2011 साली शिवबा संघटनेची स्थापना करून मराठवाड्यातल्या गावागावात मराठा समाज संघटित करण्याचं काम केलं. कोपर्डी प्रकरणात पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे यासाठीही आंदोलन उभारलं. 2021 साली साष्टी पिंपळगाव इथं आरक्षण आंदोलनात 90 दिवस ठिय्या धरून मागण्या मान्य करून घेतल्या. 2023 साली पैठण फाटा इथल्या जनआक्रोश मोर्चात लाखोंचा समुदाय सहभागी झाला. शासनानं ठोस प्रतिसाद न दिल्यानं त्याच दिवशी अंतरवाली सराटी इथं आमरण उपोषणाला सुरुवात केली.
आताही अंतरवाली सराटी इथं गेल्या 11 दिवसांपासून त्यांचं उपोषण सुरू आहे. त्यांच्या उपोषणामुळे राज्य सरकारची कोंडी झाली आहे. या आंदोलनातून त्यांच्या पदरात काय पडेल ते येणाऱ्या काही दिवसात समजेल, पण आता त्यांच्या संघर्षाची कहाणी मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार हे नक्की. Madhav Savargave, Saam TV news, Jalna.